नमस्कार मित्रांनो, आपल्या भारतीय लोकांना नेहमी काही ना काही वाद घातल्याशिवाय होत नाही. मग तो जातीवाद असेल, धर्मवाद असेल, भाषावाद असेल. सतत आपण कुठे न कुठे या सगळ्या गोष्टी करत असतो. खरं तर अशा कितीतरी गोष्टी आहेत की त्या जर सरकार पुढे आणत असेल तर त्या समस्त देशासाठी, सगळ्या वर्गांसाठी फायद्याच्या आहेत. पण बऱ्याच वेळा चांगली गोष्टही ही वादात अडकते आणि मग तिला वेगळं स्वरूप तयार होतं आणि एक उत्तम समाजाला फायद्याची असणारी गोष्ट बाजूला पडते किंवा ती बंद करण्यात येते. पूर्वीपासनं आपल्या देशामध्ये भाषावाद आहे. मग तो वेगवेगळ्या प्रांतामध्ये वेगवेगळ्या भाषेबद्दल असेल. आणि आत्ता अलीकडे तो महाराष्ट्रात हिंदी भाषा सक्तीची करण्यात आली असं जेव्हा सरकार म्हणू लागलं तेव्हा तो वाद सुरू झाला. खरं तर एखाद्या सरकारने एखादं काम सुरू केलं की विरोधी पक्ष हा नेहमी त्याच्यात अडथळे आणत असतो. अर्थात विरोधी पक्षांचे ते काम आहे आणि त्यांनी जरूर सरकारला जाब विचारावा. पण एखादी चांगली योजना असेल आणि ती जर समस्त समाजासाठी फायद्याची असेल तर विरोधी पक्षांसुद्धा त्यावर थोडा व्यवस्थित विचार करून ती गोष्ट घडू दिली पाहिजे. पण तसं होत नाही, कारण मुळात एखादा वाद हा समाजात जायच्या अगोदर तो राजकारणी लोक पकडतात आणि तो एक अजेंडा तयार होतो सरकारी पक्षाला झोडपण्याचा आणि मग एक आंदोलन उभं राहतं आणि तो विषय पेटत राहतो. अलीकडे महाराष्ट्रात हा वाद सुरू झाला की महाराष्ट्र सरकारनं हिंदी भाषा सक्तीची केली पहिल्या वर्गापासून आणि मग ठाकरे बंधू आणि इतर बाकीच्या लहान मोठ्या संघटनांनी याच्यावर आंदोलन करायला सुरुवात केली. अजून तसं काही आंदोलन झालं नाही, पण लवकरच त्याच्यावर मोर्चा निघणार आहे. हा वाद वाढू नये म्हणून सरकारने आजच तिथल्या शिक्षण मंत्र्यांनी दादा भुसे यांनी राज ठाकरे साहेबांची भेट घेतली आणि त्यांना हा विषय नीट समजून सांगण्याचा प्रयत्न केला. पण बहुतेक ते त्यांच्या विचारावर ठाम आहेत आणि त्यांचा हिंदी विरोध आहे.
अर्थात मुळात भारतात कुठल्याही भाषा कुणीही शिकाव्या, पण प्रश्न असा येतो तो शैक्षणिक धोरणात ठेवावा का? तो शिक्षणाच्या पहिल्या वर्गापासून हिंदी भाषा मुलांनी शिकावी का आणि ती त्यांना कितपत उपयुक्त आहे? खरं तर भाषा ही दहावी किंवा पाचवीनंतर शिकायला हवी. मग ज्या तीन भाषा याची कंपल्सरी केल्या आहेत त्यात इंग्रजी, स्थानिक भाषा आणि दुसरी एक भाषा. खरं तर दुसरी कुठली तरी फ्रेंच, जर्मन शिकण्यापेक्षा हिंदी शिकणं गरजेचं आहे आणि हिंदी भाषेला फारसा विरोध करू नये. तामिळनाडू, केरळ ह्या राज्यांची गोष्ट फार वेगळी आहे, कारण ते स्वतःला द्राविडी संस्कृतीचे समजतात आणि पहिल्यापासनं उत्तरवाले आपल्यावर प्रत्येक गोष्टीत आक्रमण करतात अशी त्यांची एक मनोभूमिका आहे. पण तसं महाराष्ट्रात नाही. मराठी समाज हा प्रगल्भ आहे आणि तो प्रत्येक गोष्ट सामावून घ्यायला तयार आहे. तेव्हा मराठी भाषिकांचा फारसा यात वाद नाही. वाद हा राजकारणामुळे पुढे आला. खरं तर हिंदी भाषा का कंपल्सरी करण्यात आली आणि हिंदी भाषा लादण्याचा राज्य सरकार की केंद्र सरकार का प्रयत्न करतो असं जर विचार केला तर मुळात आपल्या देशामध्ये पाच ते सहा राज्य हिंदी भाषिक आहेत आणि त्यामुळे साहजिकच त्या भाषेचं वर्चस्व कुठल्याही कारभारामध्ये किंवा केंद्राच्या प्रत्येक निर्णयापासून तिथल्या मंत्र्याच्या प्रत्येक गोष्टीपर्यंत आणि कामकाजापासून त्याचा प्रभाव आहे. तेव्हा ही भाषा जर भारतभर गेली तर भारत एकसंघ होण्यास मदत होईल अशा पद्धतीचं काहींचं मत आहे आणि ते बरंचसं बरोबर आहे. पण प्रश्न असा येतो की स्थानिक भाषांना कितपत डावलायचं, कारण मग स्थानिक भाषा बाजूला पडतात आणि ह्या ज्या बाकी भाषा असतात त्यांना प्रामुख्याने पुढे करण्यात येतं. तेव्हा यातला मधला मार्ग काढायला हवा. मुळात खरं तर पहिलीपासनं मुलांना हिंदी शिकवणे तशी गरजेचं नाही. पाचवी किंवा दहावीनंतर, शक्यता पाचवीनंतर हिंदी शिकवली गेली पाहिजे. आणि तशी हिंदी आम्ही लहान असतानासुद्धा आम्हालाही होती. फक्त विषय इथं येतो की ती ऐच्छिक आहे की ती कंपल्सरी आहे आणि मग वादाला सुरुवात होते. तेव्हा मित्र, असले वाद घालण्यामध्ये मजा नाही, कारण देशामध्ये एवढ्या समस्या आहेत आणि मुळात धर्मवाद, जातीवाद जातीवाद आता बऱ्यापैकी कमी झाला, कुठंतरी तो डोके वर काढतो, पण धर्मवाद हा आहे, जर तो दिसत नाही आणि तो राहील. तेव्हा मग पुन्हा भाषावाद कशाला? कारण मुळात तुम्ही देशभर फिरता तेव्हा त्या भागात गेल्यानंतर तुम्ही जर त्या भागातली उत्तम भाषा बोलला लागला तर ते तुमच्या योग्य आणि कामी येईल. तेव्हा हिंदी भाषाला जरूर प्रोत्साहन दिलं पाहिजे, पण त्याचबरोबर मराठी किंवा स्थानिक भाषेचीसुद्धा गळचेपी व्हायला नको, असा खरा तर हा सरळ सरळ मुद्दा आहे. पण मग तो मुद्दा बाजूला पडतो आणि समन्वयाची भूमिका घेऊन सरकारने सुद्धा कुठलीही घोषणा करण्याच्या अगोदर केंद्र असेल की राज्य असेल, स्थानिक नेत्यांना, विरोधी पक्षांना सोबत घेत एक मीटिंग घेऊन हा विषय नीट सविस्तर सांगितला गेला पाहिजे. म्हणजे त्याला होणारा विरोध जरी राजकीय असला तरी त्याची तीव्रता कमी राहील. कारण या बाबतीत अनेक ठिकाणी मागेही दाभोळ प्रकल्प बंदर, त्यानंतर परत मुंबईजवळचे एक दोन बंदर यांनासुद्धा मोठ्या प्रमाणात विरोध झाला. त्यानंतर समृद्धी महामार्ग विरोध झाला. आता जो नांदेडकडून जो गोव्याकडे एक तीर्थयात्रा किंवा वेगवेगळ्या देवधर्माला जाणाऱ्या लोकांची सोय म्हणून एक हायवे पुन्हा बांधण्यात येण्याची तयारी चालू आहे, त्यालाही मोठ्या प्रमाणात विरोध आहे. मग जर विरोध करायचा असेल तर मग विकास कसा होईल हाही प्रश्न येतो. आणि विकास करताना फक्त विकासाच्या नावाने ठेकेदारांचंही भरणपोषण आपण किती करतो याचाही सरकारने विचार करायला हवा. तेव्हा हा मधला समन्वय असणं गरजेचं आहे. नमस्कार.